मैत्रिणींनो, तुम्हाला पण घरच्या जबाबदारीमुळे घराच्या बाहेर पडून काम करता येत नाही, पण घर बसल्या काहीतरी काम करायचं आहे असं असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आणि माझ्यासाठी सुद्धा. तर चला वळूयात व्हिडिओकडे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात तुमचा एकही रुपये खर्च होत नाही. सगळे काय असेल ते फक्त मेहनतीचं काम आहे. जेवढी जास्त मेहनत तेवढे जास्त पैसे. माझ्या कामाची सगळी माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे, तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा बरं का. इथं गोल्डन मण्याचे पॅकेट आणि पांढऱ्या धाग्याचे रीळ आहे. पांढऱ्या धाग्याच्या रीळ मापानं कट करून त्याच्यात हे गोल्डन मनी मी आता ओवणार आहे. तर धागा कसा मापानं कट करायचा आणि मनी त्याच्यात कसं ओवायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला वळूयात व्हिडिओकडे.
की 20 फुटाण्याची म्हणजे 20 तिळगुळ त्याच्यात घालायचं आहे. मग हा मापाचा धागा आहे, ह्या मापाच्या धाग्यानं आता मी हा रीळचा धागा कट करणार आहे.
एक एक धागा मापानं कट करायचा म्हटलं तर त्याच्यात लई वेळ जाणार. मग काय असं पायाच्या अंगठ्यामध्ये आणि हाताच्या बोटामध्ये मापाचा धागा पकडून पूर्ण रीळ तुमचा 5 मिनिटात कट करून होतो. आता तुम्हाला मी माझ्या कामाची माहिती सांगतो बरं का. म्हणजे तुम्ही म्हणाल हे कसलं काम आहे आणि कुठून करताय ते, तर हे काम मी गेले 3 वर्षापासून करतोय. आणि ते पण हे मेन काम आहे मकर संक्रांतीचं दागिने बनवायचे, जे आपण हलव्याचे दागिने म्हणतोय किंवा बोरनांचे दागिने म्हणतोय ते काम आहे हे, ज्यामध्ये तिळगुळचे दागिने वापरले जातात ते काम. आम्ही ज्या लोकांच्याकडून हे काम घेतोय त्यांच्या अशा बायका निवडलेल्या असतात. म्हणजे सरी बनवायसाठी वेगळ्या बायका, मुकुट बनवायसाठी वेगळ्या बायका, मंगळसूत्र बनवायच्या वेगळ्या बायका असं असते. तर माझं काम आहे सरी बनवायचं, म्हणजेच काय की ती जी माळ असते तिळगुळची ते बनवायचं काम असते. तर त्याचं पण कसं असते ते 18 फुटानं, म्हणजे फुटानं म्हणजे काय, तिळगुळ आम्ही फुटानं म्हणतोय. तर 18 फुटाण्याची, 20 फुटाण्याची, 22 फुटाण्याची, 27 फुटाण्याची, 30 फुटाण्याची अशा मोठ्या मोठ्या माळा असतात. ते रेट पण त्याच्या तिळगुळच्या ह्याच्यानुसार असतात. 18 फुटाण्याला वेगळा रेट, 20 फुटाण्याला वेगळा, 22 फुटाण्याला वेगळा रेट असं असते. हे मनी ओवायचं काम असते ना ते आम्हाला आधीच दिलं जाते. म्हणजे कसं नंतर फक्त त्याच्यामध्ये दसऱ्यानंतर फुटाणं भरायचं असतं. मग हे मनी आत्ताच ओवून ते ठेवायचं आणि दसऱ्यानंतर त्यांचा जो माल येईल तिळगुळ ते फुटाणं ते आलं की मग ते आम्हाला देतात. मग तशाच सऱ्या आम्ही बनवून द्यायच्या त्यांना. रेग्युलर जेवढ्या आपल्या होतील तेवढ्या नेऊन पोच करायच्या. नाही म्हटलं तरी घरातलं काम वगैरे आवरून ते दिवसाला 300-350 रुपये तरी माझे कुठं जात नाहीत बघा. सगळ्यात महत्त्वाचं सांगते हां की हे काम वर्षभर नसतंय, हे काम फक्त दसऱ्यानंतर सुरू होतंय. ते फेब्रुवारीमध्ये जे रथसप्तमी असते तोवरच हे काम असते. अहो एक एक लेडीज तरी दिवसाला 500-500 रुपयेसुद्धा पडतात आणि पूर्ण सीझनमध्ये तर 50-55 हजारांची सुद्धा कमाई केली आहे. काय घरातलं माझं जसं आवरेल त्या वेळेनुसार मी काम करतोय, जास्त पण काय लोड घेत बसत नाही. व्हिडिओ मी याच्यासाठी बनवला नाही की तुमच्या पण इथं जवळपास जर असं कोण बनवत असेल, म्हणजे काम देत असतील मकर संक्रांतीचं दागिनं बनवायचं तर तर तुम्ही पण ते काम घ्या. दुपारच्या वेळेस जेवढा वेळ असतो तेवढ्या वेळ जरी केलं तरी एक चार पैसे का असेना आपल्या स्वतःच्या हक्काचं मिळतात आपल्याला. सऱ्या नाही जमल्या तर मुकुट करू शकताय, मुकुट नाही जमलं तर हार बनवू शकताय, म्हणजे काहीतरी ऑप्शन आहेत त्या कामासाठी. आता हे गोल्डन मनी ते ओवल्यानंतर त्याच्यामध्ये जे फुटाणं बसवायचं असतात, म्हणजे तिळगुळ जे बसवायचं असते ते हातानं बसवायला लागते, ते पण एकदम फिट बसवायला लागते त्याच्यात. सुरुवातीला जरा स्लो स्लो होते काम, पण एकदा हात बसला ना की मग काय आवरते मग फास्ट. आता सरी म्हणजे काय, ते कसं ओवलंय ते तुम्हाला पुढं मी दाखवतोच व्हिडिओमध्ये. आता मी फक्त सरी बनवून देणार, पण त्या सरीचं मंगळसूत्र ते बनवायचं काम दुसऱ्या महिलांना असते. आता बघा, हे मणी ओवून झाल्यानंतर त्याला पुढं अशी गाठ मारायला लागते, जेणेकरून ते मणी बाहेर येणार नाही. मला मी थोडंच ओवलेलं दाखवायला लागलो आहे, कारण जास्त वेळ जाणार मग पूर्ण दाखवायचं म्हटलं तर. घरात लहान मुलं ते नसलं की घराच्या बाहेर पडायचं अवघड होते हो, मग घर बसल्याच काहीतरी केलेलं बरं असते. आम्ही जिथं राहतोय वाघोली साईडला, त्या साईडला हे काम भरपूर प्रमाणात चालते. मी असं डायरेक्ट न 50-50च्या जुड्या बनवून ठेवते, म्हणजे कसं एकत्रच ते जुडी घेऊन त्याच्यामध्ये ते फुटाणं ओवायला सोपं जाते म्हणून. आता मी जे मणी ओवल्या ते 19 मणी आहेत आणि त्याच्यात फुटाणं बसणारे ते 20. तर एका गोल्डन मण्याच्या पॅकेटमध्ये साधारण 20 फुटाण्याच्यानं एक 1400 ते 1500 सऱ्या ओवून होतात. हेच ते फुटाणे आहेत जे गोल्डन मण्याच्यामध्ये ओवायचे आहेत. तर मग ते कसं ओवायचं ह्याचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करणार आहे, तर त्यासाठी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.